मित्रांनो, highcourt chalak भरतीचं हे 10वं सेशन आहे तांत्रिकचं. याच पद्धतीचे याच्या आधीचे 9 सेशन्स तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर ड्रायव्हर भरतीच्या बॅचमध्ये भेटतील आणि सगळ्या PDF सुद्धा मी तुम्हाला देतोय त्या ठिकाणी. बघा, मोटार वाहन कायदा नवीन नियम 2025 पर्यंतचे अपडेट्स, त्यावर हे लेक्चर घेतोय मी. आणि तुम्हाला ड्रायव्हर भरती ज्यांना द्यायची का त्यांनी टोटल लेक्चर बघितल्याशिवाय जायचंच नाही, कारण याच्यावर तुमचे 2 ते 4 प्रश्न पक्केच असणार आहे, कमीत कमी सांगतोय. बघा, पहिली गोष्ट, मोटार वाहन कायदा मूलभूत त्याचं जर हे आहे ते आपल्याला माहिती पाहिजे. हा कायदा कधीचा आहे तर 1988चा आहे. दुसरा प्रश्न येईल, याच्यामध्ये अमेंडमेंट कधी केली, याच्यामध्ये घटना दुरुस्ती कधी झाली आहे कायद्यामध्ये? 2019ला झाली. 88चा कायदा 19ला दुरुस्ती, दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. आणि पुढे 2025मध्ये त्या अंतर्गत नियमांची कठोर अंमलबजावणी करण्याचं त्यांनी ठरवलंय आणि दंड वाढवले. अंमलबजावणी करणारी संस्था असते RTO आणि ट्रॅफिक पोलीस, दोन घटक असतात, ते या कायद्याची अंमलबजावणी करतात. नीट प्रत्येक मुद्द्यावर तुम्हाला प्रश्न येणार आहे, प्रत्येक मुद्द्यावर जे जे प्रश्न विचारले ते सगळे मी याच्यामध्ये ऍड केले या नोट्समध्ये तुम्हाला आतापर्यंत विचारलेले. आता पहिली गोष्ट, वैध कागदपत्र कोणती असतात? तुम्ही ड्रायव्हिंग करतायत बाबा, तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट्स असले पाहिजेत? पहिली गोष्ट, तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असलं पाहिजे, DL म्हणतोय आपण. दुसरं, तुमच्याकडे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असलंच पाहिजे, RC असली पाहिजे, तुमच्या नावावर गाडी आहे बाबा, हां, किंवा तुमचं कोणाचं तरी तुम्ही चालवताय त्याचं ज्याच्या नावावर आहे ते तुमच्याकडे असावं. इन्शुरन्स असावं, संपलेलं चालणार नाही. इन्शुरन्समध्ये थर्ड पार्टी इन्शुरन्स असावं, ओन डॅमेज नाही चालणार. ओन डॅमेज हे तुमचं स्वतःसाठी आहे, थर्ड पार्टी समोरची गाडी ठोकली त्यासाठीचं. पोल्युशन अंडर कंट्रोल PUC असावंच, ते तुमचं हे नसेल, एक्सपायर झालं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दंड पडेल. फिटनेस सर्टिफिकेट कोणासाठी? जे कमर्शियल व्हेकलचे ड्रायव्हर आहेत त्यांना फिटनेस सर्टिफिकेट अत्यावश्यक आहे. आता इथे एक मुद्दा लक्षात घ्या, डिजिटल RC किंवा ड्रायव्हिंग लायसन हे चालतं, डिजी लॉकरमधलं किंवा एम परिवहनचं ते वैध असतं. तुमच्याकडे हार्ड कॉपी नसेल तरी तुम्ही डिजी लॉकरचं त्यांना दाखवू शकतात, काही हरकत नाहीये. 4 गोष्टी तुमच्याकडे असल्याच पाहिजे, 4 गोष्टी असाव्यात आणि कमर्शियलवाल्यांकडे फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा असावं. पुढे ड्रायव्हिंग लायसन्स संबंधी काही नियम. पहिली गोष्ट, वैध जर ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर वाहन चालवणं हा गुन्हाच आहे, डायरेक्ट तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. दुसरी गोष्ट, एक्सपायर्ड जर झालेला असेल तरी सुद्धा तुम्हाला दंड होऊ शकतो आणि तुमचं वाहन सुद्धा जप्त होऊ शकतो. प्रश्न असे येतात बरं का, फक्त दंड, दंड प्लस वाहन जप्त होणार असे प्रश्न येतात. त्यानंतर लर्नर लायसन्सवर L हे चिन्ह तुमच्या गाडीवर पाठीमागे लिहिणं गरजेचं आहे. L लिहिलेलं असलं पाहिजे तर तुमचं शिकवाई लायसन्स असेल तर. नशेत जर तुम्ही वाहन चालवलं तर ड्रायव्हिंग लायसन्स निलंबित होऊ शकतं. पण या नशेचं सुद्धा एक हे याच्यात ना 30 मिलीग्राम इथपर्यंतची नशा चालते, त्याच्यावर असेल तर मेडिकल होणार तुमचं, आणि त्याच्यावर असेल तर मग तुमच्यावर हे होणार काय, कारवाई होणार, लक्षात ठेवा. पुढे वेगमर्यादा लिमिट जी आहे शहरामध्ये 40 ते 60च्या दरम्यानच वाहन चालवावं, कमी चालतं, 60पेक्षा जास्त नाही चालत. पुढे महामार्ग असेल 80 ते 100 आणि एक्सप्रेस वेवर जसं तिथे लिहिलेलं असतं इथे मॅक्झिमम स्पीड किती चालतो त्यानुसार तुम्हाला वाहन चालवावं लागतं, हे लक्षात घ्या. पुढे हेल्मेट आणि सीट बेल्ट संदर्भातले काय नियम आहेत? दुचाकीवर तुम्हाला हेल्मेट अनिवार्य आहे. इथे एक तर ड्रायव्हरला सुद्धा असो मागच्या माणसाला सुद्धा हेल्मेट असो असा नियम सांगतो. हे इंटरेस्टिंग आहे. मी इथे बेंगळुरूला आम्ही गेलो होतो ना, तेव्हा बघितलं होतं, अरे दोघांनाही कंपल्सरी हेल्मेट घालायची लोक. म्हटलं अरे यार आपलं आपल्याकडे कधी होणार. हा, चार चाकीमध्ये सीट बेल्ट अनिवार्य आहे आणि हा फक्त पुढच्या ड्रायव्हरला नाही आहे, ड्रायव्हरच्या बाजूच्या माणसाला आणि मागे जे बसलेले त्यांना सुद्धा सीट बेल्ट अनिवार्य आहे. दंड वगैरे काय ते पुढे मी सांगतो, शेवटपर्यंत बघायचं, सगळे गाणे वाजणार. हेल्मेट आणि सीट बेल्ट नसेल तर दंडही होऊ शकतो आणि DL points cut होऊ शकतात ड्रायव्हिंग लायसन्सचे, लक्षात घ्या. मोबाईलचा वापर, त्याचा नियम काय सांगतो माहिती आहे का? ड्रायव्हिंग करताना मोबाईल वापरणे हा गुन्हाच आहे, डायरेक्ट गुन्हा दाखल होऊ शकतो तुमच्यावर. आणि दुसरं, हँड्स फ्री सुद्धा टाळणे अपेक्षित आहे. की तुम्ही म्हणले चला ओपन करून मी बोलतोय, नका, ते सुद्धा टाळा. पुढे व्हिडिओ बघणे, तुम्ही फोर व्हीलर आहे त्याच्यामध्ये लावून दिला मस्त व्हिडिओ आणि चाललाय तुमचं पिक्चर, चित्रपट बघतायत, हा, नाहीतर चाललंय झुमकावाली पोर लावलं इकडे, हा मनी साहेबा तू, आणि चालली गाडी चालवणं चालणार नाही, चुकीचं आहे. मेसेज सुद्धा पाहणं चालणार नाही, दंड आहे. हा, आणि मोबाईलवर तर अरे बाप, तो तर महागुन्हा ठरायला पाहिजे या ठिकाणी. याच्यावर कशावर, मोटरसायकलवर. हा, पुढे अपघात झाला तर गंभीर गुन्हा ठरतो, हे तर सांगण्याची गरज नाहीये. त्यानंतर नशेत वाहन चालवण्याचा कार्यक्रम बघा. आता अल्कोहोलची लिमिट काय बघा, ड्रंक अँड ड्रग ड्रायव्हिंग जे आहे 30 मिलीग्राम किंवा 100 ml ब्लडमध्ये जर त्याच्यापेक्षा जास्त सापडलं तर तो गुन्हा होईल. पहिला गुन्हा, पहिल्या गुन्ह्यामध्ये दंड भेटणार आणि जेल भेटणार. पुन्हा गुन्हा केला, ड्रायव्हिंग लायसन्स कॅन्सल तर होणार आहे आणि कठोर शिक्षा होणार. आणि ड्रग ड्रायव्हिंगमध्ये झिरो टॉलरन्स हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे 2025 मध्ये काही दंड नव्याने बदललेले दंड लक्षात ठेवा. यावर एक प्रश्न पक्का आहे, पक्का एवढ्या याच्यावर एवढंच पाठ करून जा, एक प्रश्न पक्का करा. आणि तुम्हाला माहिती आहे ना ड्रायव्हरचं मेरिट लेखीचं 20 पैकी 20 लागलं होतं, ड्रायव्हरला 20 पैकी 20चं टार्गेट ठेवायचं आणि घ्यायचे ते 20 पैकी 20, मुलाखतीला 10 पैकी 10चं टार्गेट, 10 पैकी 10 तर भेटत नाही, पण मॅक्झिमम 7 8 कसे भेटतील 9 पर्यंत, त्यासाठी आपल्याला मी ते सगळं करून घेणार तुमचं बॅचमध्ये. बघा, ड्रायव्हिंग लायसन नसताना जर तुम्ही वाहन चालवलं तर 5000 रुपये. ओव्हर स्पीडिंग तुमची असेल तर 1000 ते 2000 पर्यंत दंड तुम्हाला पडू शकतो. हे ओव्हर स्पीडिंगला काय असतं माहिती आहे का, तुमचं चालू आहे, मस्त चालले तुम्ही हायवेने, त्यांची गाडी लावलेली असतात कुठेतरी कोपऱ्यामध्ये, असं टर्नला तुम्हाला कळत नाही किंवा थोडं तिरपं कडेन राहत, वरचं मागचं ओपन केलेलं असतं, मशीन ठेवलेलं असतं, Over speeding, helmet seat belt नाही आहे, 1000 रुपये दंड. बघा, मोबाईलचा वापर केला 5000 दंड आहे सेट. हेल्मेटपेक्षा मोबाईल बघा किती महत्त्वाचं आहे. पुढे रेड सिग्नल तुम्ही जंप केला आहे, रेड सिग्नल चालू आहे तरी चालले पुढे, भाऊ महिला VIP पंतप्रधान वाया चाललोय, झाला तुम्हाला 1000 ते 2000 दंड होऊ शकतो. ड्रंक ड्रायव्हिंग केली 10,000 दंड प्लस जेल होऊ शकते. म्हणजे असं दारू वगैरे पिऊन जर तुम्ही केली ना, कार्यक्रमच वाजला तुमचा. आणि इन्शुरन्स नसेल तर 2000 ते 4000 इतका दंड या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, चालक भरतीची स्पेशल बॅच आणि जबरदस्त रिस्पॉन्स महाराष्ट्रातली मुलं देत आहेत. तुमच्यासाठी मी तेवढीच मेहनत घेणार आहे. मी अजून टेक्निकलचे काही लेक्चर्स मी अजून अपलोड करणार आहे. म्हणजे आपलं मुंबई आणि त्याच्या संदर्भातले स्थळं, छत्रपती संभाजीनगर तिथलचे स्थळं, त्याच्यानंतर नागपूर तिथलचे स्थळं, आजूबाजूचे जसे प्रश्न आले ना तसे मी त्याचे बेसिक लेक्चर घेणार आहे. बिंदास्त राहा, तुम्हाला सगळे गाणे मी वाजवणार. abhyas katta ॲप्लिकेशन, चालक भरतीची बॅच आहे, शिपाईची बॅच आहे, क्लर्कची बॅच आहे, जॉईन करून घ्या. आता गुन्हे तुम्हाला सांगितलं, लायसन्स नाही आहे 5000 रुपये पाठच ठेवा, हा प्रश्न येऊनच गेलाय. जास्त वेग मर्यादा 1000 ते 2000, मद्यपान करून वाहन चालवणं 10,000 रुपये दंड किंवा 6 महिन्याचा कारावास, हे 10,000 लक्षात ठेवा, ड्रंक अँड ड्रायव्हिंगवाली. पुढे गुन्ह्याचा प्रकार म्हणाल सीट बेल्ट लावला नाही 1000 रुपये. हां, त्याच्यानंतर विदाऊट हेल्मेट, आता इथे डायरेक्ट 1000 आहे प्लस 3 महिने लायसन रद्द सुद्धा होऊ शकतं. धोकादायकरित्या वाहन चालवलं 1000 ते 5000. बघा आता इथे वाहन नोंदणी आणि नंबर प्लेट संदर्भातला मुद्दा लक्षात ठेवा. सध्या HSRP हा नंबर प्लेट ही अनिवार्य केली आहे. याचा फुल फॉर्म मी तुम्हाला कालच्या टेस्ट पेपरमध्ये सांगितला आहे, बघून घ्या. फॅन्सी अल्टर्ड नंबर प्लेट गुन्हा आहे. ते म्हटले आम्हाला हे नाव आवडतं. आरसी नसेल वाहन जप्त होऊ शकतं. टेम्पररी आरसीची कालमर्यादा तुम्हाला माहीत असली पाहिजे. अपघात झाल्यास चालकाची कर्तव्य काय आहे? सगळ्यात पहिली गोष्ट, पळून जायचं नाही, जखमीला मदत करायची. ॲम्ब्युलन्सवाले 100 आणि 108ला पहिले फोन लावायचा. घटनास्थळावरून पळून जर गेले, हिट तुम्ही एखाद्याला ठोकलं आणि पळून गेले, लय मोठा तुमच्यावर डेंजर कलम लागतात, तिथे थांबलेलं परवडतं, लक्षात ठेवा तुम्ही. कारण तुम्ही कुठे जाणार नाही आता, आता कुठे जात नाही इथून पुढे. सगळं काय CCTV झाले, नंबर सेव्ह होतात, गाडी लागलेली असतं, आपली गाडी कळते, पळून जायचं नाही. पुढे आरसी नूतनीकरण, महाराष्ट्र RTO मध्ये 15 वर्षीय जुन्या वाहनाची नोंदणी आरसी रिन्यू करण्यासाठी 2025च्या नियमानुसार काही माहिती बघा. आरसी रिन्यू करायची आहे व महत्वाचे नियम जर म्हणाल तर वैधता, पहिली गोष्ट नवीन गाडीची आरसी 15 वर्षासाठी वैध असते, हा पहिला मुद्दा नोट डाऊन करून घ्या. पहिल्यांदा 15 वर्षे काही ताण नाही तुम्हाला, 15 वर्षे. खाजगी वाहनाचं दर 5 वर्षांनी नूतनीकरण करावं लागतं. त्यानंतर आता पहिलं 5 वर्ष संपलं की नंतर 5-5 वर्षाने हे काय करायचं, 5-5 वर्षाने रिन्यू करायचं पहिले 15 वर्ष संपल्यावर. आणि RC संपण्यापूर्वी 60 दिवस आधीच तुम्ही तो अर्ज केला पाहिजे. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. 60 दिवस फिटनेस टेस्ट, तुम्हाला नूतनीकरण करायचं आहे, फिजिकल इन्स्पेक्शन होतं, गाडी सुस्थितीत आहे का याचा रिव्ह्यू केला जातो. आता वाहनाचा प्रकार आणि मग हे रिन्युअलच्या फीस वगैरे काय लक्षात घ्या. तुमच्याकडे जर दुचाकी आहे, समजा बाईक आहे, स्कूटर आहे, 1000 रुपये फीस असते याची. ग्रीन टॅक्स 5 वर्षासाठी 2000 रुपये असतो. स्मार्ट कार्डची फीस 200 पासून 400 पर्यंत त्या ठिकाणी लागू शकते, म्हणजे एक 3200 ते 3500 खर्च येतो बाईकच्या रिन्यूला. पुढे चारचाकी कार असेल, पेट्रोल कार, 5000 रुपये रिन्यूची फी, 3000 रुपये ग्रीन टॅक्स आणि स्मार्ट कार्ड फी 200 ते 4000, हे 400, जवळपास 8 ते 8,500 खर्च येतो. चारचाकी जर डिझेल असेल तर 5000 रिन्युअल, हे 3500 ग्रीन टॅक्स, इकडे 200 ते 400, एकूण एक 9000 पर्यंत खर्च तुम्हाला RC renew करण्यासाठी येऊ शकतो. आता तुम्हाला RC renew करायची त्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतात नीट लक्षात घ्या. बघा, मूळ RC पाहिजे, ओरिजिनल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट पाहिजे, अर्जाचा फॉर्म नंबर 25 हा लक्षात घ्या बरं का, परिवहनच्या वेबसाईटवर भेटतो तो. RC renew करण्यासाठीचा फॉर्म नंबर किती असा जर उद्या प्रश्न आला तर तुमचा चुकायला नको, 1 मार्क तुम्हाला बाहेर टाकू शकतो. 25, फॉर्म 25. PUC certificate असलं पाहिजे, त्याच्यानंतर विमा असला पाहिजे, कारण ते पहिले चेक होणार आहे. मालकाचं ओळखपत्र लागेल, एकतर आधार कार्ड, पॅन कार्ड काहीतरी. चेसिस नंबर सगळ्यात महत्त्वाचा, चेसिस नंबर बघा माझं आहे ना हे चेसिस नंबर आणि इंजिन त्याची प्रिंट हे लागते. हा, ते पेन्सिलवर काय करावं लागतं, त्या फॉर्मवर पेन्सिलने घेतलेला गाडीचा चेसिस नंबरचा ठसा लागतो, असं ते गाडीवर चिपकं हे करावं लागतं आणि त्याला पेन्सिलने हे करावं लागतं, तो येत होतो. गाडीचा फोटो लागतो, काही वेळेस मालकाचा फोटो सुद्धा ते मागू शकतात की बाबा गाडीसोबत मालक उभा पाहिजे. आता एक मुद्दा नवीन तुम्हाला या ठिकाणी माहीत असावा, ग्रीन टॅक्स काय भानगड आहे. आपण बघितलं ना वरच्या तक्त्यात ग्रीन, पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने काय केले, 15 वर्षापेक्षा जुने जे पेट्रोल वाहनं आहे आणि 10 वर्षापेक्षा जुने जे डिझेल वाहनं आहेत त्यांच्यावर ग्रीन टॅक्स यावेळेस लावले जातो आणि 5 वर्षाचा एकदाच रिन्यू करताना तो भरावा लागतो. वरती मी ते ग्रीन टॅक्सचे रेट सुद्धा तुम्हाला दिलेले आहेत, माहीत असावे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, चालक भरतीची तयारी तुम्हाला या ठिकाणी परफेक्ट करता येणार आहे. डाउनलोड करून घ्या ॲप्लिकेशन. तुम्हाला मी ते चारित्र्याचा नमुना वगैरे सगळं दिलं आहे ॲपवर आणि मुलाखतीची तयारी आपण पूर्ण करणार आहोत. हा लोगो आहे, हा नंबर आहे. आधी मात्र ॲप डाउनलोड करा, स्वतः जाऊन बॅच घ्या, फोन नंतर तुम्ही काही खूप अडचण आली तर मेसेज करू शकता. धन्यवाद.